कसे आहेत? How are you? मी आज खूप छान टॉपिक घेऊन आले तुमच्यासाठी. तुम्ही कधी कधी विचार करत असाल की दरवेळेस आनंदी आणि हॅपी राहण्याचं कारण काय असू शकतं? त्याचं माझ्याकडे सिक्रेट आहे आणि जे माझ्याकडे सिक्रेट आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला खरंच त्यात खूप आनंद पण होईल आणि माझ्याकडून जी माहिती भेटणार आहे, जी इन्फॉर्मेशन भेटेल, त्यातून नक्कीच तुम्ही एक जरी तुमच्यासाठी त्या इन्फॉर्मेशनचा उपयोग केला तर नक्कीच तुम्ही आनंदी होऊ शकतात आणि तुम्ही माझ्यासारखं सदैव आनंदी राहू शकतात. त्याचं कारण कसं आहे की आपली बॉडी छान असेल तर आपण खूप खुश होतो आणि जर आपल्या बॉडीमध्ये पेन असेल तर आपल्याला तकलीफ होते, हे तर आपल्याला चांगलंच लक्षात येतं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ह्या पार्लरच्या करिअरमध्ये असताना तर मला काय झालं, जास्त वेळ स्वतःसाठी भेटला आणि जास्त वेळ स्वतःसाठी भेटल्यामुळे मी काय केलं, ज्यावेळेस माझ्याकडे वेळ भेटेल तर मी जास्त विचार केला की माझ्याकडे ज्यावेळेस क्लायंट येतात लेडीज, तर त्यांचे ना दरवेळेस काही ना काही त्रास असतो, त्यांचा काहीतरी चमकतं, काहीतरी दुखतं, असं असायचं. आणि मग त्या गेल्याच्या नंतर मी विचार करायचं की यांना पेन का होतं? तर मी विचार केला की माझ्याकडे काही अशा वस्तू आहेत, जर त्या गोष्टींची त्यांना जर मी माहिती सांगितली तर त्यांना सुद्धा खूप बरं वाटू शकतं आणि ते माझ्याकडे खूप दिवसापासून मी ती ठेवल्यात. सगळ्यात अगोदर तुम्हाला मी एक पॉइंट माझ्याकडे जे आहे ते माझ्याकडे भरपूर आहे, तुम्हाला एक एक दाखवते. मी ऑनलाईन मागवलं होतं हे ॲक्युप्रेशरचं. तर हे छोटंसं कारल्यासारखा आकार आहे. हे नाही आहे ना, म्हणजे जास्त जर असं वाटलं की प्रेशर आले, थकल्यासारखं वाटतंय, कंटाळा आला, फक्त आहे ना असं रब करायचं हाताला, फक्त रब करत राहायचं. रब करत राहिलं की बरोबर होते. रब केलं की ॲक्युप्रेशर पॉईंट होतात आणि मग जितकं होईल तितकं अशापैकी करत राहिलं की बरोबर आपल्या पूर्ण ब्रेनपर्यंत खूप छान ॲक्युप्रेशर होतं आणि खूप खास वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून ऑनलाईनवरती तुम्ही ॲक्युप्रेशरचे पॉईंट म्हणून आहे हे मागू शकतात. हे झालं म्हणजे दोन्ही हाताने आपण प्रेस करू शकतो. ह्यातलाच एक माझ्याकडे दुसरा पॉईंट आहे, तो म्हणजे हे दुसरा, म्हणजे ह्याच्याबरोबरच हे जोडीला आलंय. तर ह्याचा मी जास्तीत जास्त उपयोग पायामध्ये करते, म्हणजे खाली असं ठेवते आणि त्याच्यावर पायाची जी टाच आहे ना ती अशी रगडते. पायाची टाच रगडली की मला असं पायाला गोळे आले. खूप वेळ तर पार्लरमध्ये उभाच राहून सगळे काम येतं, स्टँडिंगमध्ये जास्त काम असल्यामुळे काय होतं, थकल्यासारखं होतं. म्हणजे जर क्लायंट आले कंटिन्यू तर 2-3 तास उभंच राहायचं आणि नसेल क्लायंट तर बसायला पण भेटतं. पण ज्यावेळेस आपण खूप काम करतो जास्त, त्यावेळेस जास्तीत जास्त पायावरती ट्रेस येतो. मी जास्तीत जास्त आत्तापर्यंत माझ्या पायांकडे जास्त लक्ष देते, कारण पाय माझे मेन आहेत. त्याच्यामुळेच आता सध्या मी रिसेंटली 8-9 महिन्यापासून हे पण चालू केलंय, स्विमिंग पण चालू केले. का तर माझ्या पायाची एक्सरसाइज जास्त होईल आणि मी पार्लरमध्ये काम करू शकते. हा, मुली येतात असिस्टंट म्हणून, थोडे दिवस काम करतात, परत नंतर जातात. पण काय होतं मग त्यांनी की त्या अशा कंटिन्यू नाही राहत. त्याच्यामुळे काय होतं, मला त्यांना म्हणजे त्यांच्यावर डिपेंड राहून काम करावं नाही लागत. जास्तीत जास्त माझ्यावरच जास्त पार्लर आहे. कारण क्लायंटला, हॅलो दिव्या, thank you, वेळात वेळ काढून तू मला पाहतेय त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि how are you Divya, please comment करून सांग. तर हे जे ॲक्युप्रेशरचे पॉईंट आहे ना, हे टाचांसाठी खूप खास आहे. ह्यानी ना टाचावरती असं रगडलं की ब्लड सर्क्युलेशन खूप खास होतं आणि मग आपले जे पायाच्या नसा आखडल्यात ह्यानी मोकळे होतात. नंतरचा पॉईंट तुम्हाला एकदम छोटा वाटेल, पण तो खूप पॉवरफुल आहे. तो म्हणजे हा बॉल किती छोटा आहे आणि हा प्लास्टिकचा आहे, हा काहीच नाही. पण असं ज्यावेळेस वेळ भेटतो ना, म्हणजे हे सगळं खेळणं लहान बाळासारखं वाटतं, पण हे पॉवर खूप जास्त आहे बरं का. कधीतरी ज्यावेळेस शांत तुम्ही बसतात ना त्यावेळेस पाहायचं, हा बॉल इतका प्लास्टिकचा आहे, पण ह्याला तळ हाताच्या फक्त ह्या पॉइंटला जर असं ह्या हाताच्या ह्या तळ हाताच्या पॉइंटनी ह्या हातावर जर रगडलं तर कितीही आपलं डोक्याची शीर दुखत असेल, किती थकल्यासारखं वाटत असेल. आपण आता जास्तीत जास्त फोन हातात घेतो, मग नंतर काय होतं, आपल्या शिरा आवडल्या जातात. तर हा इतका छोटा बॉल आहे. आता हे खूप वर्षापासून माझ्याकडे असल्यामुळे मला खूप भारी वाटतं, मला कधीच म्हणजे त्रास होत नाही ह्या दुसऱ्या गोष्टीचा. तर हा छोटा बॉल आहे, ह्याचा तळवा घ्यायचा आहे आणि इथला अंगठ्याची बाजू घ्यायची आहे आणि असं रगडायचंय. असं जर रगडलं तर कोणताही त्रास असेल ना तो पूर्णपणे क्लीन होऊन जाईल. आणि हे रगडणं म्हणजे कसं आहे, ह्या हाताचं आणि परत ह्या हाताचं जर करत राहिलं तर खूप छान तुम्हाला फरक पडेल आणि तुम्हाला खूप भारी पण वाटेल. हे झालं 3 नंबरचा पॉईंट. आता त्याच्यानंतर येतो आपण, हा खूप खास आहे. म्हणजे हे मी आवर्जून का ठेवलंय, क्लायंटसाठी पण हे उपयोगी आहे. जास्तीत जास्त ह्यांनी ज्या शिरा आखडल्या, समजा आपल्या हाताची शिर ही शिर, तर ह्याला असं आहे की ज्यावेळेस आपण असं रगडतो ना ते पॅक होतं. पण जी शीर आहे ना, आपण हाताने एक समोरच्या व्यक्तीला सांगितलं की चोळून द्या, चोळून द्या, चोळून द्या, तर तेवढे लक्ष नाही देत. पण जर हे आपल्याकडे गोष्ट आहे आणि आपल्या हाताची पायाची कुठलीही शीर जर आवडली असेल ना, तुम्ही हे आवर्जून ऑनलाईन घेऊ शकतात. मी लिंक देईल ह्याची. तर काय करायचं, एकदा तुम्ही वरून खाली घेताय तर ते पॅक होतं, पण ज्यावेळेस तुम्ही खालून वर घेऊन जाताय ना, ती शीर एकदम मोकळी होती. तुमच्या हाताची खूप दिवसापासून असू द्या, खूप दिवसापासून तुमची आखडलेली शीर असू द्या, ती सुद्धा फक्त हे गोल आहेत ना, हे हलतायत.
हे गोल हलताय, त्यामुळे काय होतं, एखादी शीर आपण ज्यावेळेस रगड्या असं ओढली जातो ना, ती पॅक होते. एक दुसऱ्या टायमाला आता हे पॅक झाली, आता सेल झाली. तुम्ही काय करा, जो खूप दिवसापासून दुखत असेल हाताच्या शिरा काय, hi Bhakti Shakti edits, how are you? तर हे जे आहे ना एडिट पॉइंट खूप खास आहे. तुम्ही स्वतःच्या अशा पॉइंटला आवर्जून लक्ष द्या आणि आपल्या हाताचं म्हणजे कोणतंही, आता मी शक्यतो जास्तीत जास्त माझ्या पायांच्या नसाला किंवा क्लायंट ज्यावेळेस बॉडी मसाज मी क्लायंटची करते ना बॉडी मसाज, त्यावेळेस त्यांच्या मानाची ही जी आहे ना मान आपली अवघडली तर तिथे सुद्धा आपण असं खास करू शकतो. तुम्ही बघा, म्हणजे हे एक प्रकारचं डॉक्टर ज्याच्यावर आपल्याला सांगू शकतात की तुम्ही ही प्लेन क्लिअर खा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. मला असं वाटतं की जोपर्यंत आपण त्या शिरेला प्रेस करून मोकळं करणार नाही तोपर्यंत ती मोकळीच होणार नाही. मग जर मानेची शिर आवडली असेल, पाठीचं मणक्याचे तिथं खूप जणांना त्रास होतो. आपण ह्या एका गोष्टीमुळे स्वतःला तर छान ठेवू शकतो, शिवाय आपल्या आई वडिलांना पण आपण त्यांची शिर आवडली तर मोकळं करू शकतोय ना. दरवेळेस पेन किलर खाण्यापेक्षा ह्याने जर मसाज करून दिला पाठीच्या साईडला, हाताची कोणतीही शीर जर आवडली असेल त्याने सुद्धा खूप छान बरं वाटतं. म्हणजे तुम्हाला सांगू का, हॉस्पिटलमध्ये जायची गरजच नाहीये. थोडंसं जर स्वतःकडे लक्ष दिलं, थोडंसं ऑइल घ्यायचं, त्याच्यावर टाकायचं आणि प्रेस करायचं. कोणतीही शीर तुमची हाताची असो, बॅक साईड असो, पाठीचं असो, पूर्णपणे मोकळं होणार. मला ह्याच्यामुळेच खूप खास वाटतं आणि मी क्लायंटला पण बॉडी मसाजमध्ये आवर्जून ह्याचा यूज करते. नंतर पॉईंट येतो, हा बॉल तर सगळ्यांनाच माहिती आहे, हा तर सगळ्यांनाच माहिती आहे. How are you Sachin? Thank you. हा एकदम सिम्पल बॉल आहे, स्माईलवाला, हा तर सगळ्यांनाच माहिती आहे. चाव, हा खूप खास, ह्याने काहीच नाही, इझी आहे. पण आपल्याला असं वाटतं इतकं काय ह्याचं बेनिफिट आहे, तर बेनिफिट एकच आहे, ज्या वेळेस रिलॅक्स असतो, बसलेला असतो, त्यावेळेस फक्त सोडायचं. ह्यानी आपल्याला असं वाटतं की एवढं छान नाही वाटत, पण ह्यानी खरंच खूप खास वाटतं आपल्याला. आपण लॅपटॉपवरती काम करतो, मोबाईल दरवेळेस थोडंसं जास्त घेतो, तर त्यावेळेस काय होतं माहितीये का, आपल्याला खूप असं दमल्यासारखं वाटतं. म्हणजे थोडं काम केलं तर म्हणजे असं वाटतं की जाऊ दे आता नको करायला असं वाटतं. पण जर आपल्याकडे हा सिम्पलवाला जरी बॉल असेल ना, आणि हे जरी आपण ॲक्युप्रेशर केलंय किंवा असं केलं, खूप छोटे लहान मुलं खेळतात ते येतं, पण ते जे आहे ना ॲक्युप्रेशर, ह्यानी सुद्धा खूप भारी वाटतं, खूप हॅपी राहू शकतात. त्याच्यानंतरचा पॉइंट आहे आपल्याकडं हा बॉल. आता तुम्ही म्हणाल की एवढे सगळे कसे आहेत, हॅलो. तर हा बॉल खूप कडक आहे. आपण जो क्रिकेटमध्ये खेळतात ना तो बॉल आहे, हा एकदम कडक. पण ह्या बॉलचा एकदम छान उपयोग आहे की ज्यावेळेस आपण टाच असते, हील उंच, ती हील आहे ना, ती हील त्यावेळेस आपण घालतो आणि पायाच्या शिरा अवघडतात ना, त्यावेळेस हा बॉल खाली ठेवायचा आणि त्याच्यावरती आपली पाय ठेवायचा. लेग ठेवल्याच्या नंतर तो असा करून प्रेस करायचा आणि टाच आहे ना पूर्णपणे असं, हा कडक आहे. आणि मग ज्यावेळेस तो प्रेस हो, पायाखाली प्रेस होतो त्यावेळेस खूप भारी वाटतं आणि त्यांनी खूप रिलॅक्स वाटतं. म्हणजे लेग पेन असेल पूर्णपणे गायब. खूप भारी, खूप छान आहे. आणि मला म्हणजे I like हे, मला हा जो फॉर्म्युला आहे तो खूप आवडतो. नंतरचा पॉइंट आहे माझ्याकडे हे ऑनलाईनच मागवलंय, पण हे लेगसाठी खास माझ्याकडून एक साईड होती त्याचे ते कट झाले, पण हे पण तुटलं होतं, पण मी हे जोडलं. तर मी काय करते, ह्याच्यावरती पाय ठेवते आणि ते असं छानपैकी करून घेते. हे हातासाठी पण छान आहे. मी जास्तीत जास्त हातासाठीच उपयोग करते, कारण हाताने हे टोचतं, हे जे आहे हे टोचतं आणि त्याने खूप भारी वाटतं. जर आपण ह्या पॉईंटचा उपयोग केला तर हॅपी मूड राहतो. जरी डाऊन झाला असेल थोड्या वेळ काम करून आणि थोड्या वेळ फक्त ब्लड सर्क्युलेशनसाठी असं असं केलं तरी खूप भारी वाटतं. हा सगळ्यात खास आहे. मी क्लायंटला सुद्धा सांगत असते, तुम्ही ऑनलाईन मागून घ्या आणि ह्याचा रिझल्ट खूप खास आहे. सगळ्यात लास्ट आता एक आहे, ते आपल्या सगळ्यांच्याच घरी आहे, पण आपण लक्ष नाही देत. जर लक्ष दिलं तर खूप खास आहे. आता हे लाटणे, हे म्हणजे असं वाटतं की ह्याचं काहीच नाहीये. लाटण्यामध्ये असं आहे की आपली शीर पायाची लेगची कोणती अवघडली असेल ना, तर पाठीमागच्या साईडला पायाच्या आपण असं जरी केलं, टाच असेल टाच, त्याच्यावर जरी असं असं केलं आणि नाईट टाइम स्लीपच्या टायमिंगला जरी टाचावरती फक्त जे टाच आणि पायाचे बोट आहेत लेगचे किंवा हाताचे सुद्धा आपण असे जरी केले तर एव्हरी टाइम आपल्याला खूप छान वाटेल आणि तुम्हाला खूप भारी वाटेल. मला तर खूप भारी वाटतंच, कारण त्याच्यामुळेच खूप ॲक्टिव्ह राहते. क्लायंटसुद्धा माझं खूप कौतुक करतात की दरवेळेस आम्ही येतो त्यावेळेस तू हॅपी मूडमध्येच असते. तर ह्या सगळ्या माझ्याकडे गोष्टी आहेत, ह्याच्यामुळे खूप मी आनंदी असते. आणि माझ्या मैत्रिणी पण माझ्याकडे ज्यावेळेस कधीतरी 10-15 मिनिटांसाठी बसायला येतात ना, तर आम्ही फक्त गॉसिप करताना पण बोलताना पण ह्या सगळ्या गोष्टी आता समजा बोलत बसले तरी असं असं 15 मिनिटं असं केलं तरी खूप काही असं फ्रेश वाटतं. ॲक्युप्रेशर पॉईंट प्रेस होतात, त्याच्यामुळे भारी वाटतं. कधी सिरदर्द होत नाहीये, कधी काही चमकलं असेल, हाताची शीर आवडली असेल, सगळं छान होतं. सगळ्यात महत्वाचा लास्टचा पॉईंट आहे हे तर सगळ्यांकडेच असतं, एकदम सिम्पल पॉईंट आहे. हा हेड मसाजचा आहे. ज्यावेळेस असं वाटेल की अरे यार झोप लागत नाहीये, स्लीपच्या टायमिंगला छान प्रॉपर झोप होत नसेल ना, तर काय करायचं, हे पूर्णपणे डोक्यात घालायचं आणि टक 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 जरी केलं तरी त्यांनी ही छोटीशी कच आहे, किंमत ह्याची खूप कमी आहे, पण ह्याचं अप्लाय कसं करतो त्याच्यावर आपल्याला खूप भारी वाटू शकतं. याने ॲक्युप्रेशर होतं आणि खरं तर ह्यानी 2 in 1 फायदा आहे. ॲक्युप्रेशर पण होतं आणि झोप पण खूप खास लागते. तुम्ही नक्कीच हे जे आहेत ना यातल्या छोट्या छोट्या पॉईंटमध्ये तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ऑनलाईन मागवा. मला तर वाटतं हे पण सगळ्यात बेस्ट आहे. हे तर हेडसाठी आहे, हे हाताच्या आणि लेगसाठी आहे. हा बॉल पण छान आहे. तुम्हाला जे आवडेल ते एक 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 तुम्ही बघा. खूप असं थकल्यासारखं काय वाटलं तर ह्यातले एक जरी पॉईंटचा तुम्ही उपयोग केला तरी खूप भारी वाटतं. आणि मला असं वाटतं मी जशी आनंदी राहते तसं तुम्ही सुद्धा आनंदी राहिलं पाहिजे. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझं आवर्जून जे लाईव्ह मी आले त्याला सपोर्ट दिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. मला खूप छान वाटतंय तुम्ही सगळे मला सपोर्ट देताय. ह्यातला एक तरी पॉईंट तुम्ही तुमच्या जवळ नक्कीच ऑनलाईन मागून ठेवा, जवळ असेल तिथे बाय करा आणि जवळ ठेवल्याने ह्या सगळ्या पॉईंटमुळे तुम्हाला खूप भारी वाटेल. आणि thank you, thank you very much, bye. आणि हा आवर्जून मी उद्या तुमच्यासाठी खास टॉपिकवरती बोलणार आहे, तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करा. Thank you.